नमस्कार मैत्रिणींनो, तर चला मी पानगळा केला, पण मला काही एवढा व्यवस्थित आला नाही पानगळा, कारण काय ना थोडासा कपडा माझ्याकडून झाला, त्याच्यामुळे मला काय नाही आता लेस लावून थोडासा इथं आकार आलाय, पण एवढा नाही आला मला जसा पाहिजे तसा, त्याच्यामुळे आता मी लेस लावून घेते. तर तुमच्याकडून पण असं जर कधी चुकून झालं तर तुम्ही नक्की हे ट्रिक ट्राय करा. लेस लावली तर का नाही एकदम छान आकार येतो गळ्याला. तर पहा तुम्ही, जसा गळा आहे आपल्याला तशीच लेस लावून घ्यायची आहे अगोदर. दिसते ना तुम्हाला व्यवस्थित? आता बघा इथं काय करायचं, ह्या पॉईंटला आपल्याला इथं लेस अशी थोडीशी नॉर्मल अशी फोल्ड करायची आहे. हे पहा, अशी थोडीशी फोल्ड करून घेतली की आपल्याला बरोबर तिथं पान आकार येणार. आणि आपली सुई ना इथं ठेवायची अशी दाबून. बघा माझी सुई अशी म्हणजे इथं बटन आहे वरती खाली घेण्यासाठी आणि इथं आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. ओके, आणि मग परत आपल्याला इकडं लेस लावून घ्यायची. म्हणजे आता मला लेस नव्हती लावायची, पण ते आकार व्यवस्थित मला वाटला नाही, त्याच्यामुळे मग मी लेस वापरत आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता, म्हणजे ब्लाऊज खराब होणार नाही. 10-20 रुपयाचं काही नसतं मैत्रिणींनो, पण आपल्याला कस्टमरला परफेक्ट ब्लाऊज द्यायचा असतं. तर पहा, हे पहा, तर हे पहा एकदम प्रॉपर असा पान शेप येणार आहे यानी. तर दिसतोय तुम्हाला, हे पहा किती छान वाटायला लागली ही लेस पण. तर पान आकार दिसतोय एकदम छान. हे पहा, तर ही मी लेस आली, आता ही आपली लेस उरलेली आहे, तर जाऊ द्या, वेस्ट न जाता आपण काय करूयात, आता कमरेलाच लावून देऊयात, हो की नाही. तर चला आता कमरेला लेस लावून देते मी ही. कस्टमर पण खुश होईल आणि कस्टमर सांभाळायचे असले ना तर असं हे करावंच लागतं. तर गळ्याला कशी वाटली लेस, आणि बघा गळ्याला एकदम सोपा पद्धतीत आपण आकार दिलेला आहे. इथे नॉर्मल असा थोडा इकडे ते, कारण त्याचा कपडा खूप सुळसुळ आहे त्याच्यामुळे इकडे तिकडे गेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता आपलं फायनली लुक ब्लाऊजचं कसं आलं मी तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता तुम्ही, कमरेला पण लेस लावली आपण आणि अशी याला पण गळ्याला पण लावलेली. तर बघा नॉर्मल मला असं वाटलं की गळ्याला आकार व्यवस्थित आलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी काय केलं, ही लेस लावली. लेस पण एकदम छान आणलेली आहे आणि अशी उरलेली लेस मी ही कमरेला लावली. तुम्ही नक्की ट्राय करा ट्रिक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा अशी डिझाईनची आपली लेस आणलेली आहे.